सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
माडसांगवीसह परिसरात बिबट्याच्या दहशतीने नागरिकात भीतीचे वातावरण आहे. शेतावर असलेल्या पशुधनाची चिंता शेतकऱ्यांना सतावत आहे. माडसांगवीसह परिसरात बिबट्याचा वावर वाढल्याने वन विभागाने काठे मळ्यात पिंजरा लावलाय. या पिंजऱ्यात आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी पहाटे 5 वाजेच्या दरम्यान एक बिबट्या कैद झाल्याचे मंगेश काठे यांना निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ वन विभागाला संपर्क साधून माहिती दिली आहे. सदर ठिकाणी वन विभागाचे अधिकारी आशा वानखेडे आणि त्यांच्या टीमने घटनास्थळी धाव घेऊन बिबट्याला ताब्यात घेतलाय. बिबट्या कैद झाल्याची वार्ता गावात पसरताच बघण्यासाठी ग्रामस्थांची गर्दी झाली होती. काही दिवसांपूर्वी चारी नंबर 7 गोदावरी नदीच्या परिसरात आंबेकर वस्तीवर घरासमोर बांधलेल्या वासरावर हल्ला करून बिबट्याने त्याचे लचके तोडले. देविदास गोडसे, किशोर पेखळे, रोशन पेखळे, राजू पेखळे यांच्या पाळीव कुत्र्यांवर हल्ला करून त्यांना उचलून नेत ऊसाच्या शेतात फस्त केलं होतं. संजय रामचंद्र गोडसे यांच्या घरापुढे नांगरास बांधून ठेवलेल्या कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला. साधारण 150 किलोचा नांगर 7 ते 8 फूट लांब ओढत नेला. बिबट्याला पकडण्यासाठी रतन वामन पेखळे यांच्या ऊसाच्या शेताजवळ पिंजरा लावून त्यात कोंबड्या कुत्रे ठेवण्यात आले. मात्र बिबट्या तिकडे फिरकला देखील नाही. त्यानंतर माडसांगवी विंचूर गवळी शिवारात वाघचौरे नामक शेतकऱ्याचे वासरू बिबट्याने फस्त केले. सायंकाळनंतर शेतकरी आणि त्यांचे कुटुंबीय लहान मुले स्वतःला घरात कोंडून घेत होते. बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी माडसांगवी परिसरातील शेतकऱ्यांनी तसेच पोलीस पाटील अण्णा गरड, उपसरपंच छाया पेखळे यांनी वन विभागाला केली आहे. सदर ठिकाणी पिंजरा लावून बिबट्या कैद झाला असला तरी अजूनही मादी बिबट्या व बछडे मोकाट असल्याची चर्चा गावात आहे. त्यामुळे सदर ठिकाणी पुन्हा पिंजरा लावण्याची मागणी करण्यात आली आहे.
वन विभागामार्फत मी वनरक्षक म्हणून काम करते, कार्यरत आहे. वनरक्षक या पदावरती कार्यरत आहे. आशा वानखेडे माझं नाव आहे आणि मी इथे 3-4 महिने झाले बदली करून आलेली आहे. तर माडसांगवी येथे बऱ्याच वेळेस बिबट्याचा वावर असल्याचे बातमी आम्हाला फोनमार्फत मोबाईलद्वारे सूचना कळवण्यात येतात गावकरींकडनं. तर गावकरींमध्ये सरपंच अनिल पेखळे त्यांचे पण बरेच वेळेस कॉल येतात आणि आपले पोलीस पाटील यांचे पण मला बरेच वेळेस कॉल आलेले आहे. तर त्यानुसार आम्ही गेल्या महिन्यात पण इथे पिंजरा बऱ्याच ठिकाणी लावलं, खालच्या बाजूला लावण्यात आला. तेथील बिबट्याने आंबेकर इथल्या ग्रामस्थांचे वासरू आणि काही गाई गाई याच्यावरती हल्ला करून त्यांना ठार केलेले होते. तर त्या संदर्भात त्यांचे प्रकरण पण आम्ही ऑफिसला दाखल केले आणि त्यानुसार त्यांना भरपाईची नुकसान भरपाई पण त्यांना दिली टाकलेली आहे. तर तसेच आत्ता पण ह्या महिन्यात पण बऱ्याच ठिकाणी पिंजरा हलवण्यात आला आणि 8 ते 15 दिवस पण मागच्या गेल्या महिन्यात होता. तसेच पहिल्या महिन्यात पण 15 एक दिवस इथं पिंजरा लावण्यात आला आणि इकडच्या साईडला पण आता 3-4 दिवसापूर्वी पिंजरा हलवण्यात आला. तर याच्यात बिबट्या हा वन्य प्राणी आलेला आहे, जेरबंद करण्यात आलेला आहे आणि आता आम्ही याला सुखरूप असं रेस्क्यू मसरू इथे असलेलं आमचं रेस्क्यू सेंटर तिथे आम्ही याला तिथे ठेवण्यात येईल आणि तिथून.
पोलीस पाटील अण्णा गरड बोलतोय. या माडसांगवी गावामध्ये परिसरामध्ये आडगाव असेल, विंचोरी गवळी असेल, आमच्या शिवाच्या बाजूचे असेल, बिबट्याचा वावर सतत नदी किनारे नदी जवळून गेले असल्या कारणाने सतत बिबट्याचा वावर होत असतो. आता देखील 1-1.5 महिन्यापासून बिबट्याचा वावर होताच, त्यामुळं पशुधनाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. काहींच्या शेळ्या खाल्ल्या गेल्यात, कुत्रे खाल्ले गेलेत, कोंबड्या खाल्ल्यात गेल्या. पण आज वन विभागाच्या मार्फत पिंजरा लावण्यात आलेला असल्या कारणाने आज नर जातीचा बिबट्या आज पकडण्यात आलेला आहे. त्याच्या समवेत एक मादी व 2 बछडे देखील आम्ही बघितलेलं आहे. तरी वन विभागाला विनंती आहे की पुन्हा आम्हाला पिंजरा लावण्यात यावा. गावामध्ये इतर ज्या कोणत्या धोका असतील ते धोके होऊन टाळावेत म्हणून वन विभागाकडे आमची विनंती आहे की पुन्हा पिंजरा ह्या गावामध्ये परत लावावा.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.